आता काय अंगावर येते काय ते?
ती पडलंय तिथं घ्या.
अगदी मरो, त्यांना आणायला तर फोन लावतो, ते आपाचा कार्यक्रमच लावतो आता बरोबर.
हा, बोला घ्या ना.
कुठं आहे नाना? बरं, घरी ये जरा, काम आहे अर्जंट.
आता तुम्ही आणि काय काढलंय? आयला ही बायको का पिडायला लागल्या कोणाच्या? ह्याच काय झालं, त्याच काय झालं, साऱ्याच मला बघायला लागतंय हो.
हॅलो.
कशाला शेती ठेवली असली? कुठं काय अण्णा? अहो, लावतो की घे, काय काय मोबाईल काय भारीतला आहे.
चांगलं असं तुझ्यासारखं मजबूत गडी बघ दोन तीन. एवढी बालामत येईल माझ्या अंगावर. लगा कसला येतोय लगा? दोन तास झालं तू बस.
आलो की, काय तर काम असतं.
काय काम होतं लगा? ते गडी कुठं आहे ते तेवढं दाखव मला.
इथनं आज जायचं.
नको नको नको, इथं साईडला लाव.
चालत चालत जायचं.
इथं काय कामाच्या ह्या धंद्यात घातलेला का? मी एखादा पिक्चर पिक्चर काढला असता, जख मारले की त्याला पैसे लावलो.
तू काय रे? हा?
सत्कार होतो.
मग मला कुठे झाला का काय?
कारखाने हो? हा? काय लागा आधी बाकी बघ.
मला तेवढं गेंगर करायचं नाही.
जेवण बिवण बनवते
असं काय, रोज एका कप्तात जेवण.
लगा लगा, ही तू गडी आहे तुम्ही.
ही काय गडी आहे?
अजून राम राम राम.
ए, पाटा. आता कुठं जायचं सगळं झालं. आजचा कोणाचा फोन आला आणि?
काय लागा, गाडी पण नाही, झक मारते काय. आलो असतो पटकन गेलो असतो. त्याच्या वेळेला रांडाच्या ह्या धंद्यात पाडलं मला बिन कामाच्या नाण्याला असं तुडवतो, घावलाच पाहिजे नुसता झक मार.
सांगा ना, मी लिहून घेतलाय तुझ्या.
देतो रे बाबा, गाडी भरतो म्हणलं की तुला दमच नाही लागा आणि काय लागा आता.
तुला सुट्टी नाही.
अण्णा, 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 अण्णा आयडिया केली.
तुला सुट्टी नाही.
अण्णा काय म्हटला?
अण्णा माझा माणूस आहे.
नाही हो, तुम्हाला
काय गाड बोलतोय आता?
तुमचा माणूस आहे.
गाड बोलतोय. पैसे कुठे ठेवले तुझा?
पण मी त्यांच्याच खात्यावर परत माघारी मारले आता.
तू
अगं तुझ्या आईला तुझ्या तुला लगेच सांगतो. अरे.